बुलढाण्यात सिमेंटमध्ये भेसळ व कमी वजन, शेतकऱ्याच्या तक्रारीवरून सिमेंट वितरकावर फसवणुकीचा गुन्हा दाखल. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील एका सिमेंट कंपनीच्या वितरकाकडून सिमेंट पुरवठ्यात भेसळ असल्याचा व निर्धारित पन्नास किलो सिमेंटच्या ऐवजी प्रत्येक बॅगमध्ये फक्त छेचाळीस किलो सिमेंट भरलेला असलेल्या एका शेतकऱ्याच्या तक्रारीवरून या सिमेंट वितरकाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील राजेंद्र बैस या शेतकऱ्याला शासकीय योजनेतून घरकुल मिळाले. या घरकुलाच्या बांधकामासाठी राजेंद्र बैस यांनी खामगाव येथील शेख सलीम याच्याकडून शंभर सिमेंटच्या थैल्याची ऑर्डर दिली. मात्र त्यावेळी बांधकाम करण्यात आले, त्यावेळेस सिमेंट सुकत नसल्याचे राजेंद्र बैस यांना शंका आली. त्यानुसार प्रत्येक थैलीचे वजन केले असता त्यांना सिमेंटमध्येही कमी वजनाच्या थैल्या आढळल्या व सिमेंटमध्येही भेसळ आढळली. याबाबत शेतकरी बैस काय म्हणाले, आपणच ऐका.
नमस्कार मित्रांनो, मी म, राजेंद्र लोकेंद्र सिंह बैस, अ, राहणार सुनगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. मी माझ्या घराचे बांधकाम हे मागील चार पाच महिन्यापासून चालू केलेले होते. माझा न- नंबर हा घरकुलमध्ये म्हणजे घराचे बांधकाम चालू आहे आणि मी पूर्ण अल्ट्राटेक अम, सिमेंटामध्ये या घरकुलाचे बांधकाम करत आहे. पर परंतु मी मागील <clears throat> दोन वेळेस खामगाववरून अ, एका व्यक्तीकडून मी अ, सलीम म्हणून जे खामगावरून जे अ, अल्ट्राटेक सप्लाय करतात, अ, पूर्ण जळगाव तालुका, नांदुरा वगैरे, म्हणजे जे दुकानवर सगळीकडे जे हे करतात ते कमी रेटमध्ये देऊन आम्ही कमी रेटमध्ये देतो म्हणून अ, सांगतात आणि बिल वगैरे काही मिळणार नाही अशा पद्धतीने सांगतात. पण आता सर्वांना ही आशा असते की बा प्रत्येक वेळेस माणूस हाच विचार करते की बा दोन पैसे आपले वाचले पाहिजेत, कारण हा घरगुती व्यवहार असते, का कारण आपल्याला कुठं ऑडिट वगैरे करावं नाही लागत, त्यामुळे आपण बिलाची आवश्यकता एवढं हे करत नाही. परंतु काही दिवसा अगोदर माझे लक्षात आले की बा माझे काम कुठंतरी थोडेसे ढिसाळपणे होत आहे म्हणून सिमेंट कुठंतरी कॉन्क्रीटमध्ये काम करत नाही आहे असं माझ्या मिस्त्रीसोबत माझी चर्चा झाली. तर असं काही मार्केटमध्ये काही माहिती घेण्याचा प्रयत्न केला, अ, तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की मार्केटमध्ये कुठंतरी खामगावला रिपॅकिंगचं मटेरियल मार्केटमध्ये सेल होत आहे. अशा प्रकारची पूर्ण माहिती घेतली. त्याच्यामुळे असं लक्षात आलं की बा खरोखर मग त्याच्या मागचे पूर्ण खरोखर काय आहे आणि खोटं काय आहे, म्हणजे सिमेंट खरं कोणतं आहे आणि खोटं कसं आहे हे बघायचा प्रयत्न केला. तर त्याच्यामध्ये असं आढळून आलं की मला काही व्यक्तींनी सांगितले, काही माझे मित्र आहेत अल्ट्राटेकमध्ये काम करणारे, त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेतली आणि विशेषतः जे जळगाव तालुका जे बघतात, विवेक म्हणून आहेत जे अल्ट्राटेकचं पूर्ण जळगाव तालुका बघतात, त्यांच्याकडून आज आम्हाला कुठलाच रिस्पॉन्स मिळालेला नाही आहे. मी पोलीस स्टेशनला एफ I आरसुद्धा केलेली आहे.
याच्यात काय फॉल्ट आहे या थैलीत?
या थैलीमध्ये असा फॉल्ट आहे की या थैलीची पॅकिंग पूर्ण चेंज झालेली आहे. याचा जो शिलाईचा धागा आहे तो दोन्हीकडून पिवळा नसून एका साईडनं ते ओपन करून त्याला पांढऱ्या कलरचा धागा लावलेला आहे आणि ती प्रत्येक बॅग म्हणजे कमीत कमी चार किलो सहा किलो, म्हणजे कोणती बॅग बेचाळीस किलोची, कोणती बॅग त्रेचाळीस किलोची, कोणती बॅग सत्तेचाळीस किलोची, कोणती बॅग एकोणपन्नास किलोची, अशा प्रत्येक बॅगमध्ये हा डिफरन्स आढळून आला आहे. आणि हे सर्व आता पोलीस वगैरे आलेली आहे, ते पंचनामा करून पूर्णपणे त्याचं वेट वगैरे करून इथून ते पूर्ण माल भरून माझ्या इथून ते पोलीस स्टेशनला नेत आहेत.
खबरे शामतकने या संदर्भात अल्ट्राटेकचे विवेक साठे यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी मी ट्रॅफिकमध्ये फसला असल्याने असे सांगून त्यांनी फोन कट केला.